आई संघटना महाराष्ट्र राज्य सचिव विनोदभाऊ भोसले यांनी अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीच्या मुद्द्यासाठी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. 16 मार्चपासून विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी चालू असलेल्या आंदोलनाला अनेकांनी पत्रव्यवहार केलेले आहेत. या पत्रव्यवहाराच्या अनुषंगाने लवकरच अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या मुद्द्याला गुलाल लागणार असल्याची माहिती विनोदभाऊ भोसले यांनी दिलेली आहे. म्हणजेच अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांचा पगारवाढ होणार, त्यासाठी अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांचे मनापासून आभार देखील मानण्यात आलेले आहेत. आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं सगळ्यांचे आभार मानण्यात आलेले आहेत. आई संघटना अर्धवेळ परिचारिका महिला अध्यक्ष, उपाध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष, संपूर्ण जिल्हाध्यक्ष आणि या आंदोलनामध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं या सगळ्यांचे आभार देखील विनोदभाऊ भोसले यांनी मानलेले आहेत. येणारा काळ हा आपला असेल असं ठणकावून यावेळेस विनोदभाऊ भोसले यांनी सांगितलेलं आहे. त्यावेळेस आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्ष संगीताताई कडाळे यांनी देखील आंदोलनामध्ये पूर्ण वेळ हे आंदोलनासाठी दिलेला आहे. त्यांचे देखील आई संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्षा वंदनाताई संसारे यांनी आभार मानलेले आहेत. तसेच अर्धस्त्री परिचारिका महिलांच्या ज्यांनी ज्यांनी विनोदभाऊ भोसले यांच्या धरणे आंदोलनाला भेट दिली, त्यामध्ये संभाजीनगर जिल्हा असेल, जळगाव जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, जालना जिल्हा असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल, यांनी भेट दिली, त्यांचे मनापासून आभार यावेळेस विनोदभाऊ भोसले यांनी मानलेले आहेत. आणि लवकरच महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री, ग्रामविकास मंत्री आणि आरोग्य महासंचालक यांची भेट घेऊन अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीच्या मुद्द्यासाठी चर्चा करण्यात येणार होती. तसेच 2023मध्ये जी समिती तयार करण्यात आलेली होती ती समिती पुढे चालवण्यात यावी अशी मागणी देखील यावेळेस करण्यात आलेली आहे.
जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय आदिवासी बंधू आणि भगिनींनो. गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना एक प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय की जे मी अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीच्या मुद्द्यासाठी नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी गेल्या 16 मार्चपासनं त्या ठिकाणी धरणे आंदोलन टाकलेलं होतं. या आंदोलनाचं काय झालं? या आंदोलनाची रूपरेषा आंदोलन संपल्यानंतर कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचलेलं नाही. त्याच्यासाठी मी आज खास आमच्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांसाठी या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहोत.
16 मार्चपासून धरणे आंदोलनासाठी बसल्यानंतर अनेक पत्रव्यवहार आम्हाला विभागीय आयुक्त कार्यालयाच्या माध्यमातून मार्फत प्राप्त झालेले आहेत. त्याच्याबरोबर 2023मध्ये शासनाकडून समिती तयार करण्यात आलेली होती आणि ती समिती बंद करण्यात आलेली होती. मग त्या समितीचा सगळा अहवाल आम्ही या आंदोलनामध्ये घेतला. ती समिती 2023ला का बंद करण्यात आली? म्हणजे 2022ला समिती तयार करण्यात आली, 2023ला ती समिती बंद करण्यात आली. जर ती समिती जर कंटिन्यू चालू ठेवली असती तर कदाचित आज अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांचे पगार 18 ते 21 हजारापर्यंत झाले असते. ही बाब आमच्या लक्षात आली आणि ते संपूर्ण कागदपत्र आम्ही एकत्रित केले. एकत्रित करून आम्हाला आरोग्य खात्याचे संचालक यांचं देखील पत्र प्राप्त झालेलं आहे. आणि आता आमची येत्या 2-3 दिवसामध्ये आरोग्यमंत्री, ग्रामविकास मंत्री आणि त्याचबरोबर आरोग्य विभागाचे संचालक, महासंचालक महाराष्ट्र राज्याचे यांच्यासोबत बैठक होणार आहे आणि बैठक करून अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीचा जो मुद्दा आहे हा मुद्दा सोडवण्यात येणार आहे. तरीही खऱ्या अर्थानं हे आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या टीमला हे सगळ्यात मोठं यश येताना दिसत आहे. मग मी आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा वंदनाताई संसारे असेल, आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्ष संगीताताई कडाळे असेल, यांचेही आभार मानेल की खांद्याला खांदा लावून यांनी या आंदोलनामध्ये मला सहकार्य केलं, सपोर्ट केला आणि समस्त महाराष्ट्राच्या तमाम अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांना देखील या आंदोलनाच्या माध्यमातून न्याय मिळेल. आणि मुंबई या ठिकाणी आमची जी बैठक होणार आहे या बैठकीसाठी मी महाराष्ट्रातून आई संघटनेच्या तमाम जिल्हाध्यक्षांना मी आवाहन करणार आहे की या जिल्हाध्यक्षांनीच या मीटिंगसाठी यायचं आहे, कारण की या गर्दी नेण्यात तथ्य नाहीये, कारण की गर्दी जर नेली तर आपली त्या ठिकाणी भेट पण होणं फार गरजेचं आहे आणि बैठकीमध्ये काय काय निर्णय होतो हा तुम्हाला देखील माहिती असणं गरजेचं आहे. म्हणूनच जी बैठक घेणार आहे या बैठकीसाठी मी प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षांना कॉल करून त्यांना मी आमंत्रित करणार आहे आणि ह्या बैठकीसाठी आपण आपल्या आई संघटनेच्या ताकदीनिशी आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. आपण त्यांच्याशी चांगल्या प्रकारचा पत्रव्यवहार देखील केलेला आहे आणि 100 आणि 100% आपल्याला यश येणार आहे असं मी या ठिकाणी नमूद करतो. आणि बोलताना जर माझ्याकडून कोणाच्या बोलताना काही भावना दुखावल्या गेल्या असेल, आंदोलनाच्या कार्यकाळामध्ये कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या असेल, माझ्याकडून कोणाला अपशब्द बोलले गेला असेल तर मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. पण खऱ्या अर्थाने एक सांगेल की सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे. एकत्र येऊन जो लढा आपण या महाराष्ट्रामध्ये उभा करू तो लढा कसाही पूर्ण होणार नाही. नाहीतर उद्याकडं माझं नाव GR ला आलं तर असं म्हणायचं नाही की बाबा हे तर आम्ही केलेलं होतं, बाई या बाबाचं नाव कसं आलं? कारण की संघर्षाच्या यादीमध्ये माझं देखील नाव आहे आणि 100% तुम्हाला सांगतो, येणाऱ्या काळामध्ये हा संघर्षाचा लढा आणि येणाऱ्या काळामध्ये हा निर्णय जो आहे हा निर्णय आपल्या बाजूने असणार आहे, कारण की सरकार देखील आपल्या बाजूने आहे असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. जय भीम, जय आदिवासी, जय संविधान, जय शिवराय.
Maharashtra Varta न्यूज प्रतिनिधी चंद्रकांत माळी.